नागपूर पोलिसांबद्दल आपण बोललात, खरं तर हा विषय हा फार गंभीर आहे. पण अध्यक्ष महोदय, जी चादर जाळली गेली ती चादर दिली कोणी हो? घेतात. मग असं काय झालं की ती चादर तिथे 15 मिनिट जळतच राहिली? ह्याच्यात पोलिसांचा निष्काळजीपणा नाही का? हा एक साधा प्रश्न महाराष्ट्रात विसरला जातोय. त्या दंगलीचं कोणी समर्थन करणार नाही, त्या चादरीबद्दल कोणी काही बोलणार नाही, पण ती चादर पोलिसांनी उचलली का नाही? ती जर उचलली असती वेळेवर एका मिनिटात तर या अफवा पसरल्या नसता आणि दंगल झाली नसती. अध्यक्ष महोदय, टोलचा भ्रष्टाचार, त्याच्याबद्दल आपण काहीच उत्तर दिलं नाही. अनिल कुमार गायकवाड 100 रुपये वाचवण्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करतात. सध्या तुम्ही जर कधी MSRDCच्या ऑफिसमध्ये आणि अनिल गायकवाडांच्या ऑफिसमध्ये गेलात तर तिथे काय चालतं मुंबई टोलच्या बाबतीत आणि कसं चालतं ह्याचा आपण जरा अभ्यास केला तर बरं होईल, तिथली माहिती घेतली तर बरी होईल. MSSRDC हा दलालांचा अड्डा झाला, अड्डा. अध्यक्ष महोदय, मी एक अजून गंभीर आरोप केलेला आहे. आनंदीबाईची गडी नावाची गडी होती नाशिकमध्ये, त्याच्यामध्ये कागदपत्रांचा हेरफार करून जी जमिनी नावावर करण्यात आल्यात ते पेशव्यांच्या काळातल्या जमिनी आहेत. तिथे आनंदीबाई पेशवे राहायच्या. ती जमीन जर कोणी माणसाने आपल्या नावावर करून घेतली असेल तर सरकार त्याची चौकशी करणार की नाही, एवढाच माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी जाता जाता दोनच गोष्टी सांगतोय. आपण पानिपतचं स्मारक उभारतायत, कौतुक आहे आपलं, पण पानिपतचं स्मारक का? जिथे आपला अहमदशाह अब्दालींनी दारुण पराभव केला, सदाशिव भाऊंना मैदान सोडावं लागलं, मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे पानिपत. आपण म्हणीत म्हणतो, अरे पानिपत होईल रे तुझं. पानिपत ही आपल्या शौर्याची निशाणी नाही, ती आपल्या पराभवाची निशाणी आहे. आणि म्हणून तिथे आपण करत असाल ते योग्य आहे, मला त्याच्याबद्दल आक्षेप नाही. पण पानिपतचं कुठलंही स्मारक ही पराभवाचं आठवण करून देणारं स्मारक आहे. कारण का पानिपतमध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला. हा इतिहास पानिपत 1, पानिपत 2, पानिपत 3, 1761 साली अहमदशाह अब्दाली, अहमदशाह दुरानी विरुद्ध सदाशिव भाऊ ही लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही. अध्यक्ष महोदय, आणि रस्त्यांच्या बाबतीत मला एवढंच सांगायचं आहे की रस्ते कसे चालू आहेत अध्यक्ष महोदय. माझ्या इथे नवयुगा नावाच्या माझ्या मतदारसंघात कुठलीही परवानगी नाही, एन्व्हायरमेंटची परवानगी नाही, गव्हर्नमेंटच्या परवानगी नाही, काय नाही. भरणी सुरू आहे, काम सुरू आहे, RMCचं मशीन टाकून झालंय. अरे काय यांच्या बापाची मालमत्ता आहे की काय?
गव्हर्नमेंट नावाच्या इन्स्टिट्यूशनला जर विचारायचंच नसेल आणि आम्ही नवयुग आहोत, मला मुख्यमंत्री महोदय नवयुगाचा इतिहास आपल्याला फक्त एका मिनिटात सांगायचा आहे. हे कोण आहेत नवयुग आम्हाला माहिती आहे? एक माईन खणताना माहिती आहे 40 जण आतमध्ये अडकले, तो हा नवयुगावाला. त्याचे असे सगळे देशभरात उद्योग असेच आहेत. काय चालू आहे अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, याच्यावर आपण बोलावं आणि याच्यावर, आणि 1761ला माझा विरोध नाही, पण कुठल्याही युद्धाच्या पराभवाचं स्मारक जगात कुठेही नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आव्हाड साहेबांनी राईट टू रिप्लायमध्ये काही मुद्दे उपस्थित केले आहेत. पहिल्यांदा आपण हे लक्षात घ्या की कुठलाही पोस्टमार्टमचा जो रिपोर्ट असतो ना, त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं की these are preliminary findings आणि फायनल फाइंडिंग हे व्हिसेराचा अनालिसिस केल्यानंतर आपण देऊ आणि कॉज ऑफ डेथ हा तोपर्यंत टेम्पररीच असतो. कॉज ऑफ डेथ हा व्हिसेरानीच एसर्टन होतो, तो पोस्टमार्टम रिपोर्टनी होत नाही. त्यामुळे पोस्टमार्टम रिपोर्ट आणि व्हिसेरामध्ये जर डिफरन्स आला असेल तर आपल्याला त्याची नीट चौकशी करावी लागेल. म्हणून मी आव्हाड साहेब रूल आउट नाही केलं, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि म्हणून त्याकरता जे करावं लागेल ते आम्ही करू. आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात जो आपण अहवाल केलेला आहे त्या संदर्भातलं काम आपण करू. आपण जे नर्सिंग कॉलेजच्या संदर्भातला विषय सांगितला, निश्चितपणे एका रूममध्ये नर्सिंग कॉलेज तीनामध्ये याची चौकशी केली जाईल. अशा प्रकारचे नर्सिंग कॉलेज कोणी चालवत असतील तर ते बंद केले जातील. नाही नाही, ते करू ना, त्याची चौकशी ते बंद केले जातील, ते चालू आम्ही देणार नाही. पण एवढंच सांगतो की त्याची आवश्यकता नर्सिंग कॉलेजची खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अशा काही जर त्याच्यात अनियमितता असतील तर त्या निश्चितपणे त्या ठिकाणी आपण बघू. एक आपण सांगितलं की काय प्यारे खाननी चादर दिली वगैरे, मला नवीनच आपण सांगून राहिलात. प्यारे खानचा त्या चादरीशी काही संबंध नाही, त्या घटनेशी संबंध नाही. तो बिचारा त्या अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष आहे, त्यांनी मुस्लिम हिंदू सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्या बैठका घेतल्या, त्याच्यानंतर मुस्लिमांचं म्हणणं काय ते ऐकून घेतलं. त्यामुळे मला असं वाटतं विनाकारण, पण आपण जे पॉईंट आउट केलं नक्की त्याच्या चौकशीत येईल की बाबा ते जप्त का केलं नाही किंवा ते का जळत होतं वगैरे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येतील. टोलच्या संदर्भात आपण जे सांगितलं आहे तर आता नव्याने टोलचं टेंडर निघतं आहे, ते टेंडर संपलेलं आहे, ते ट्रान्सपरंट पद्धतीने निघावं अशा प्रकारचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि ही जी आनंदीबाईची गडीची जमीन आपण सांगितली आहे त्याची चौकशी आम्ही निश्चितपणे करू की कोणी जर ती जमीन अशा प्रकारे बळकवण्याचा प्रयत्न करत असतील. एक पानिपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो की इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे. याचं कारण काय माहिती आहे?
पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, काही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं जे तिथला राज्यकारभार चालायचे. त्यावेळेचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा किंवा खंडणी त्याला काय टॅक्स म्हणतात, टॅक्स द्यायचा, महसूल द्यायचा, खंडणी नाही महसूल द्यायचा, टॅक्स द्यायचा, हा हा चौथाई द्यायचा. आणि नाव विसरलो आता मी. आणि ज्यावेळी अहमदशाह अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठे तिथे गेले, मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं. अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला. यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही, आपण समझोता करू, तुम्ही हे मान्य करा, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा हे मी मान्य करतो. आपल्याला कल्पना असेल, मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते. अफगाणपर्यंत या अहमदशाहला पूर्ण परास्त करून अफगाणमधनं आपण आलो होतो, त्याचा बदला घेण्याकरता आला होता. पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं, एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही. अरे या तिन्ही ठिकाणी मराठे राजा नव्हते, या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले, संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्यकारभार करत होते. पण मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली. आणि त्या लढाईमध्येही जर त्या लढाईचा इतिहास बघितला, ही पहिली लढाई अशी आहे की ज्या लढाईमध्ये बंदुकांचा वापर झालेला आहे. आणि इकडे मराठ्यांच्या फौजेतही इब्राहिम गार्दी होता, ज्यांनी 8,000ची फौज तयार केली होती, ज्यांनी परदेशातलं प्रशिक्षण घेतलं होतं. आणि तिकडे अहमदशाह अब्दालीकडे मोठ्या प्रमाणात Afghan, Iran, Turkmenistan, Azerbaijan, Uzbekistan अशा सगळ्या ठिकाणचे जे मर्सनरी ज्याला म्हणतात, म्हणजे जे ज्यांचं जगण्याचं साधन लढाई आहे, अशा प्रकारचे सगळे सैनिक त्याच्याजवळ होते. आणि लढाई ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस गोलाची लढाई आपण करत होतो, नवीन फॉर्मेशन केलं होतं. या नवीन फॉर्मेशनपणे मराठे या स्टेजमध्ये होते की आता ही लढाई त्यांच्या बाजूनी आहे, जिंकले होते मराठे. आणि त्यावेळी दोन चुका झाल्या. म्हणजे खरं तर मराठे कसे लढले माहिती आहे? भाऊबंदकी होती, मराठ्यांना मदत आली नाही, त्यांची तर सोडा, पण ज्यांना मराठ्यांनी मदत केली त्याही देशातल्या राजाने एक पैशाची मदत त्यांना केली नाही, तरी मराठे लढले, स्वतः करता नाही, या भारताकरता ते लढले. हे तीन प्रांत भारतात राहिले पाहिजे याकरता मराठे लढले. आणि दुर्दैवाने ज्यावेळी सदाशिवराव भाऊंना असं लक्षात आलं की विश्वासराव घायाळ झाले आहेत, सदाशिवराव हत्तीवरनं खाली आले त्यांना बघण्याकरता, ही कदाचित सगळ्यात मोठी चूक होती. आणि त्यानंतर म्हणजे मल्हारराव होळकर असतील, शिंदे असतील, एक एक असे लढवय्ये होते की ज्यांनी दाणादाण करून सोडली होती. पण दुर्दैवाने त्यावेळी हे जे फॉर्मेशन होतं गोलाचं ते आपण तोडलं. आणि ते तोडून, ज्याचा उल्लेख आता बसल्या बसल्या भास्कररावांनी केला की थोडी वन अपमॅनशिप ज्याला अलीकडच्या काळात म्हणतो तशा पद्धतीनं तो फॉर्मेशन तोडण्यात आलं. आणि त्यानंतर ती लढाई थोडी टिल्ट व्हायला लागली. आणि त्यात या अहमदशाह अब्दालीने सांगितलं, बघा सेनापती मारला गेलाय, मारले नव्हते गेले तोपर्यंत, हा तुमचा हत्ती रिकामा दिसतोय, सेनापती मारला गेलाय. आणि त्यातनं मराठे चौथा आले आणि सगळं फॉर्मेशन तोडून ती लढाई सुरू झाली. आणि मग त्या लढाईचा जो अंत झाला. पण ही लढाई इथे संपत नाही. यानंतर महादजी शिंद्यांनी 10 वर्षांनी पहिल्यांदा, त्याच्या आधी महादजी शिंद्यांनी हा जो तुम्ही ज्याचं नाव घेतलं इब्राहिम दुरानी, या दुरानीनी जे काही त्या ठिकाणी सगळं तयार केलं होतं अक्षरशः जाऊन तोडफोड केलं आणि त्याला नायनाट करून टाकला. आणि बरोबर 10व्या वर्षी महादजी शिंदेंनी दिल्ली पुन्हा जिंकली आणि एक छत्री अंमल आणला. आणि यात सगळ्यात महत्वाचं काय आहे? यात महत्वाचं हे आहे की आपण म्हणता ना अहमदशाह अब्दाली लढाई जिंकला, अहमदशाह अब्दाली देशात थांबलाच नाही. खरं म्हणजे ही लढाई जिंकल्यानंतर तो भारताचा अनभिक्षित राजा झाला होता, पण मराठ्यांनी त्याचे हौसले इतके पस्त केले होते की पानिपतच्या लढाईनंतर तो आपल्या गावी परत चालला गेला, त्यांनी त्याच्यानंतर लढाई केली नाही. हा, आणि म्हणून पानिपतच्या लढाईला मराठी माणूस कधी, ते शल्य आमचं आहे, पण कधी पानिपतच्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला असं आम्ही मानत नाही. त्या पानिपतच्या लढाईमधनं ऊर्जा घेऊन महादजी शिंद्यांनी पुन्हा एकदा या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा हा दिल्लीवर लावला आणि भारतात मराठ्यांनी पुन्हा एकसंघ राज्य स्थापन केलं. आणि म्हणूनच ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे. स्वतःकरता लढले नाहीत, या देशाकरता मराठे लढले. आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या शौर्याचं स्मारक.